नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Sagar dukare official या चॅनलवरती. तर मित्रांनो, आज सोमवार, आजचा आठवडी बाजार असतो रामनगरचा. त्या बाजारामध्ये आपण सोन्या नावाचा बोकड जो होता, एक शिंग तुटलेला आपल्या, तो आपण बाजाराला आज घेऊन आलेलो होतो. आणि या बाजारामध्ये बघा, असा हे हा आमचा सोन्या आहे. हा चौदा हजार शंभर रुपयामध्ये आपण विकलेला आहे. मित्रांनो, हा बाजार खूप भरपूर काही भरत असतो. बघू शकता तुम्ही किती गर्दा आहे, किती शेळ्या आलेल्या आहेत, किती शेतकरी. पण मित्रांनो, शेतकऱ्यांना व्यापारी खूप परेशान करतायत, कमी दामामध्ये मागतायत. तर आपला सोन्या खूप चांगला होता, सुधारलेला होता, पण जाऊ मला शेवटी पैशाचं काम होतं, त्याच्यामुळं आपण चौदा हजार शंभर रुपयामध्ये तो विकलेला आहे. तर असा हा आठवडी बाजार भरतोय मित्रांनो. रामनगर येथील सोमवारचा बाजार असतो. आमच्या गावापासून तेरा किलोमीटर अंतरावर रामनगर म्हणून जालना आणि जालन्यापासून वीस किलोमीटर आणि आमच्या गावापासून तेरा किलोमीटर अशा अंतरावरती हे मध्यभागी रामनगर म्हणून या गावचा हा आठवडी बाजार सोमवारी असतो. आणि इथं शेळ्यांचा आणि बैलांचा खूप मोठा बाजार भरत असतो, बघू शकता तुम्ही. तर मित्रांनो, आपण व्यापाऱ्याने साडेतेराला, कोणी तेराला मागितला, कोणी साडेबाराला मागितला, पण परत एक आपले शेजारचेच मानेगावचे बंजारा समाजाचे काका होते, त्यांनी मला विचारलं की म्हणे बोकड आपल्याला शेळ्यामध्ये ठेवण्यासाठी पाहिजे. तर मित्रांनो, आपल्याला व्यापाऱ्याने पण चौदा हजाराला मागितला होता, तर आपण चौदा हजार शंभरला त्यांना देऊन टाकलेला आहे. कारण कसं आहे, तो शेळ्यांसाठी म्हणजे अजून चार सहा महिने तो शेळ्यांसोबत राहील, म्हणलं जाऊ द्या, त्याच्यामुळं आपण त्यांना देऊन टाकलेला आहे. आणि व्यापारी खूप परेशान करतायत, कमी भावामध्ये मागतायत. आज भरपूर काही शेळ्या बकरं बरेच आलेले होते. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं असा हा बाजार भरतोय, आठवडी बाजार रामनगरचा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करत जा मित्रांनो. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया अशाच नवीन व्हिडिओमध्ये. जय जवान, जय किसान, जय हिंद, जय महाराष्ट्र.
नको लाज लागली. बोंडे काय?
ना.
तर असा हा बाजार आहे मित्रांनो.